हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. येशीव तर खाशीव.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Rohit नाईक आणि आज जो आलोय तुम्ही हॉटेल सुरेखा येथे आणि आज आपण इथलं ChickenRaan ट्राय करणार आहोत. तर चला बघूया कशी आहे टेस्ट. भारी टेस्ट आहे एकदम. असं तूप वगैरे टाकून त्याच्यासोबत ग्रीन सलाड, ग्रीन चटणी आणि खूप मस्त आहे.
नमस्कार, मी रसिक पाटील, हॉटेल सुरेखाचा सर्वे सर्वा. चौदा वर्ष मी हॉटेलमध्ये काम केलं. चौदा वर्ष केल्यानंतर आता जे पहिलं लॉकडाऊन पडलं, त्या लॉकडाऊनमध्ये माझं काम गेलं. नंतर मी घरी आलो. नंतर मला काहीच काम नव्हतं. लोक बोलत होते तिकडे नको टाकू, कामाला जॉबलाच जा, पण मी कोणाचंच ऐकलं नाही. सगळं विकाविक करून पैसे घेतले आणि टोटल मी पन्नास लाख रुपये लोन केलं. पहिले इकडच्या लोकांना जेवायला अलिबाग शहरामध्ये जायला लागायचं. आता अशी कंडिशन आहे की शहरातल्या लोकांना इथं गावाकडे जेवायला यायला लागतं, खेडेगावात यायला लागतं. अलिबागमध्ये कोणी तुम्ही येत असाल तर पहिले आपल्या सुरेखा हॉटेलला भेट द्या, आपल्या चिकन रानचा आस्वाद घ्या. अख्ख्या अलिबागमध्ये आपलं ChickenRaan फेमस आहे. हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. येशीव तर खाशीव.
मी तर इथलं ChickenRaan ट्राय केलंय, तुम्ही कधी येताय? तुम्ही जर इथलं ChickenRaan कधी ट्राय केलं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.